पहिल्यांदा जे आयडेंटिफाय केलं असेल ते आरेनियसने, ज्याला केमिस्ट्रीमध्ये 1903 साली नोबेल प्राईज मिळालेलं होतं केमिस्ट्रीमध्ये. तर त्यांनी काय केलं, सर्वात प्रथम टेम्परेचर मेजरमेंट केले आणि टेम्परेचर मेजरमेंटनुसार त्यांच्या असं लक्षात आलं की पृथ्वीच्या तापमानामध्ये काही प्रमाणात बदल होते. 40-50 वर्षाचं जे ॲव्हरेज केलं त्याच्यानुसार ते बदल होत आहेत असं त्यांनी पहिल्यांदा उल्लेख केला. पण त्याच्यानंतर कॅलेंडर नावाचा एक इंजिनियर होता ज्याने 1880 ते 1940पर्यंत सलग टेम्परेचर काउंट केले आणि त्यांनी आयडेंटिफाय केलं की या गेल्या 30-40 वर्षामध्ये खरंच टेम्परेचरमध्ये बदल झालेला आहे. आणि त्याच्यानंतर मग ग्लोबल वॉर्मिंगवरती चर्चा व्हायला सुरुवात झाली. तर ग्लोबल वॉर्मिंग थोडक्यात काय आहे मी सांगेन. ग्लोबल वॉर्मिंग दोन घटकांमध्ये विभाजित झालेले आहे. म्हणजे जे अर्थचं क्लायमेट चेंज म्हणतो किंवा टेम्परेचर वाढ होते असं म्हणतो किंवा ऋतुचक्र बदलते, याच्या मागे दोन महत्त्वाचे कारण आहेत, एक ग्लोबल वॉर्मिंग आणि ग्रीन हाऊस इफेक्ट. तर ग्रीन हाऊस इफेक्ट आणि ओझोन लेअर डिप्लिशन हे आपण डिटेलमध्ये डिस्कस करूया. तर ग्रीन हाऊस इफेक्ट म्हणजे काय, जसं की कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण वातावरणामध्ये किती आहे आपल्याला माहीत आहे. टोटल ॲटमॉस्फिअर आपण बघितलं, ॲटमॉस्फिअरिक कंपोजिशन, त्याच्यामध्ये गॅसेस, वॉटर वेपर आणि डस्ट पार्टिकल आहेत. तर यातले गॅसेस हे महत्त्वाचा रोल प्ले करतात, जे टेम्परेचर आतमध्ये येतं त्यांना अडवण्याचं काम करतं स्ट्रॅटोस्फिअरजवळ असणारं ओझोन लेअर. आणि त्या ओझोन लेअरमध्ये पुन्हा भगदाड पडल्याचं आपण बघितलेलं होतं, ते सुद्धा आता रिकवर होत आलेलं आहे. ते कसं आपण डिस्कस करूया. तर पहिल्यांदा आपण ग्रीन हाऊस इफेक्टबद्दल डिस्कशन करूया. तर ग्रीन हाऊस इफेक्ट म्हणजे काय असतात, जसं आपण ग्रीन हाऊसमध्ये बघतो की टेम्परेचर किंवा तापमान पृथ्वीच्या आतमध्ये जी सूर्यकिरणं येतात वातावरणातून ती आतमध्ये अडवली जातात आणि आपल्याला एक ठराविक टेम्परेचर स्थिती क्रिएट करता येते. मग असं नॅचरली ग्रीन हाऊस इफेक्ट होऊ लागलेला आहे. जसं आपण बघितलं की नायट्रोजनचं प्रमाण वातावरणामध्ये जवळपास 70%च्या आसपास आहे, 21%च्या आसपास ऑक्सिजन आहे आणि ट्रेस गॅसेस 0.1% आहेत. आणि हे ट्रेस गॅसेस 0.1% आहेत म्हणून आपण सजीव या पृथ्वीवरती टिकून आहोत. याच्यामध्ये थोडं जरी वाढ झाली किंवा याच्या प्रपोर्शनमध्ये चेंज झाला तर आपल्या जीवनमानावरती किंवा सजीवसृष्टीवरती मोठा परिणाम होऊ शकतो. तर ह्या ट्रेस 1%मध्ये सगळ्यात महत्त्वाचा जो आहे कार्बन डायऑक्साईड, तो जवळजवळ 98%च्या आसपास आहे, 93-94% आहे आणि आत्ता त्याचं प्रपोर्शन बघितलं तर ते खूप वाढलेलं आहे. तर या प्रपोर्शनमुळेच आपण ग्लोबल वॉर्मिंग फेस करत आहोत. कारण कार्बन डायऑक्साईडची विशेषता असते की तो उष्णता ॲब्झॉर्ब करतो. म्हणजे दोन प्रकारची उष्णता आपण म्हणजे जर हीट बजेट बघितलं आपण पृथ्वीचं, सूर्यापासून शॉर्ट वेव्ह रेडिएशनमध्ये येतं, म्हणजे सूर्याचं सरफेस टेम्परेचर 600 केल्विनच्या आसपास आहे आणि पृथ्वीचं 300 केल्विनच्या आसपास आहे. त्याच्यामुळे पृथ्वीपासून जे जाणारं रेडिएशन असतं ते लॉंग वेव्ह असतं आणि सूर्यापासून येणारं शॉर्ट वेव्ह असतं. मग हे जे सूर्यापासून येणारं रेडिएशन असतं आणि पृथ्वीपासून जाणारं रेडिएशन असतं याच्यामध्ये एक बजेट तयार झालेलं असतं. म्हणजे जर आपण पृथ्वीचं हॉरिझॉन्टल डिस्ट्रीब्युशन ऑफ टेम्परेचर बघितलं, म्हणजे पृथ्वीच्या भूभागावरती टेम्परेचर कसं डिस्ट्रीब्यूट होतं, तर दोन ट्रॉपिकच्या मध्ये सर्वात जास्त टेम्परेचर असतं. म्हणजे सूर्यापासून येणारे जास्त लहरी तिकडे येतात पण पृथ्वीपासून जाणाऱ्या कमी होतात, त्याच्यामुळे तिथं हीट जास्त असते. पण हेच हीट बजेट आपण बदलत चाललेलो आहोत, जेणेकरून कार्बन डायऑक्साईडचं प्रपोर्शन आपण वाढवलेलं आहे. या सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे हे टेम्परेचर वाढ होण्यामागचं कारण म्हणजे increase proportion of the carbon dioxide आणि increase proportion of the chlorofluorocarbons, halons आणि मिथेन.
आपले गेल्या एक 50 वर्षामध्ये आपण बघितलं की पॉप्युलेशन ग्रोथ एक्सपोनेन्शियल झालेली आहे आणि पॉप्युलेशनला सगळ्यात महत्त्वाचं काय असतं तर राहण्यासाठी घरं पाहिजे असतात, इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट. मग आपण काय केलेलं होतं, जे कार्बनचे सिंक होल आहेत, तर जे सगळे फॉरेस्ट आहेत ते फॉरेस्ट आपण कट केले आणि फॉरेस्ट कट केल्यामुळे कार्बन सिंक व्हायचं कमी झालं, त्याच्यामुळे कार्बन असंच वातावरणामध्ये पसरला गेला. प्लस आपण काय केलं, ॲटोमोबाईलचं प्रोपोर्शन वाढवलं, कारखान्यांचं संख्या वाढवली आणि त्याच्यातून जे कार्बन डायऑक्साईडचे इमिशन आहे ते सुद्धा वाढवलं. मग हे सगळं एक्सेसिव्ह कार्बन डायऑक्साईड वातावरणामध्ये ट्रॅप झालं आणि त्या ट्रॅप झालेल्या कार्बन डायऑक्साईडमध्ये येणारी सूर्याची किरणं आणि पृथ्वीपासून स्पेसमध्ये जाणारी सूर्याची जी रिरॅडिएशन असतं ते रेडिएशन ट्रॅप झालं आणि त्या ट्रॅप झाल्यामुळे कंटिन्युअस टेम्परेचर वातावरणाचं जे आहे तापमान ते वाढत गेलेलं आहे. म्हणजे आता आपण म्हणतो की ऑक्टोबर कधी नव्हे ते एकदम जास्त तापलेलं आपल्याला बघायला मिळाला. हे कधीपासून सुरू झालं? आपण वर्ल्ड वॉर सेकंड बघितलं की 1939 ते 1945 दरम्यान वर्ल्ड वॉर सेकंड झालं आणि त्यानंतर काय झालं, continuous carbon monoxide, carbon dioxide याचे क्लाउड वातावरणामध्ये तयार झाले आणि सलग 3 डिकेड 1950, 1960 आणि 1970 वातावरण एकदम थंड होतं. का तर सूर्यापासून येणारी किरणं ते आतच सोडत नव्हतं, कारण क्लाउड कव्हर होतं पूर्ण. आणि त्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला लक्षात आलं की कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण वातावरणामध्ये खूप जास्त वाढलेलं आहे आणि 1975 साली याच्या स्टडीला सुरुवात झाली आणि 1988 हे सगळ्यात warmest year in the history of the earth, म्हणजे गेल्या 300-400 वर्षामध्ये जेवढं टेम्परेचर अर्थचं नव्हतं तेवढं टेम्परेचर आपल्याला लक्षात आलं वाढलेलं आहे म्हणून. आणि त्याच्यानंतर आत्तापर्यंत 20 warmest years of the earth आपल्या आत्तापर्यंतचे नोंद झालेले आहेत. म्हणजे 1919 असेल, 2005 असेल, ज्यावेळेला आपण काउंट करत होतो की सोलापूरचं टेम्परेचर, इव्हन कोल्हापूरचं टेम्परेचरसुद्धा 38 डिग्रीच्या आसपास वगैरे गेलेलं होतं. तर हे कशामुळे झालं? हे warmest year of the particular phenomena, म्हणजे त्या फिनॉमिनामुळे कार्बन डायऑक्साईड कंटिन्युअस साचला गेल्यामुळे हे झालं. आणि याशिवाय दुसरा जो इफेक्ट म्हणतो मी, जो ओझोन लेअर डिप्लिशन. मग ओझोन लेअर डिप्लिशनसुद्धा यासाठी कसं जबाबदार आहे, तर आपण मिथेन उत्सर्जित करत असतो, एकतर पॅडी फील्डमधून, म्हणजे जी भाताची शेती असते त्याच्यातून, किंवा जे आपण कंपोस्ट खत तयार करतो त्याच्यातून, किंवा गायींचं जे उत्सर्जन असतं त्याच्यातून मिथेन जास्त प्रमाणात सोडला जातो. पुन्हा रेफ्रिजरेटर्स, एअर कंडिशनर किंवा जे आपले स्प्रे असतात त्याच्यामध्ये सुद्धा आपण बरेच गॅसेस वापरतो की जे गॅसेस ॲटमॉस्फिअरमध्ये तसेच सोडले जातात आणि ते नष्ट होत नाहीत. तर ते काय करतात, स्ट्रेटोस्फिअरजवळ ओझोन लेअर असतं, त्या ओझोन लेअरसोबत रिॲक्ट करतात, ज्यावेळेला अल्ट्राव्हायोलेट रेडिएशन त्याला भेटतं त्याच्यासोबत इंटरॅक्शन होते, ओझोनचा ॲटम कॅटलिस्ट होतो आणि त्याच्यातून ऑक्सिजन आणि ओझोन सेपरेट होतो. ओचा एक ॲटम त्याच्यातून सेपरेट होतो आणि ऑक्सिजन शिल्लक राहतो आणि यालाच आपण ओझोन लेअरचं डिप्लेशन म्हणतो. मग आतापर्यंत आपल्याला अल्ट्राव्हायोलेट ए रेडिएशन चालत होतं, पण ते जे डिप्लीट झालेले लेअर आहे त्याच्यामधून अल्ट्राव्हायोलेट बी जो शोषून घेतला जात होता तो पण पृथ्वीपर्यंत पोहोचायला लागला. अल्ट्राव्हायोलेट बी पृथ्वीपर्यंत पोहोचल्यामुळे कॅन्सरचं प्रोपोर्शन वाढलं, स्किन कॅन्सर किंवा एखादे नवीन रोग, त्वचा रोग आपल्याला उद्याला आलेले लक्षात येतात, किंवा ढासांचं प्रोपोर्शन, अनहायजेनिक कंडिशन्स क्रिएट झाल्या, आता आपण बघितलेलं होतं की जनरली लोक दुसऱ्या तिसऱ्या मजल्यावर गेल्यानंतर ढास येत नव्हते, पण आता तिथंसुद्धा ढास येत आहेत, कारण त्यांना जी टेम्परेचर कंडिशन पाहिजे ती आपण रेडी करून दिलेली आहे, त्याच्यामुळे ते सर्वाईव्ह करू. Genetic modification of most of the biodiversity, plants आणि ॲनिमल्समध्ये जेनेटिक मॉडिफिकेशन झाले या टेम्परेचर इन्क्रीजमुळे. तर हे दोन महत्त्वाचे कॉज आहेत की ज्याच्यामुळे तापमान वाढ होते. आता ह्याच्या मागे असणारे कॉज काय, तापमानवाढ कशामुळे झाली? तर सगळ्यात महत्त्वाचा घटक पॉप्युलेशन आपण डिस्कस केलेलं होतं आणि पॉप्युलेशनमुळे आपण जी वृक्षतोड केलेली आहे, अफॉरेस्टेशन केलेलं, आता आपण सुरुवात केलेली आहे अफॉरेस्टेशनसाठी, जेणेकरून आपण थोडंसं कार्बन डायऑक्साईडवरती अंकुश ठेवूया, ज्याचं इमिशन जास्त होतं त्यासाठी मॉन्ट्रियलचा कार्बन क्रेडिट करारसुद्धा असेल. तर ह्या घटकांमुळे हे प्रॉब्लेम झालेले आहेत, तापमान वाढ झालेली आहे आणि हे सिद्ध झालेलं आहे. आणि यासाठी अल्गोर राजेंद्र पचौरी यांना नोबेल प्राईजसुद्धा मिळालेला आहे. त्यांनी डिटेल याच्यावरती स्टडी केलेला आहे. पोलार आईस मेल्टिंग होत आहे आणि ते मेल्टिंग झाल्यामुळे फ्रेश वॉटर ॲड होते आणि फ्रेश वॉटर जसं ॲड होईल, पोलार आईस मेल्टिंग झाल्यामुळे अर्थ्स अल्बेडोसुद्धा कमी झालेला आहे. अर्थ्स अल्बेडो म्हणजे काय, हीट बजेटमध्ये सूर्यापासून आलेले 2% उष्णता पुन्हा आहे तशी स्पेसमध्ये जाते, जे अर्थचा ॲटमॉस्फिअर तापवण्यासाठी त्याचा काही उपयोग नसतो आणि त्यामुळे आपला बॅलन्स राहतो टेम्परेचरचा. तो अल्बेडो बर्फ वितळल्यामुळे कमी झालेला आहे. पाण्यामध्ये जास्त पुन्हा जी उष्णता शोषून घेतली जाते ती पुन्हा ॲटमॉस्फिअरमध्ये रिलीज होते आणि पुन्हा ते टेम्परेचर वाढवण्यासाठी कारणीभूत जाते. तर हे ग्लोबल व्ह्यू झाले. मग याच्यानंतर जर आपण सोलापूरचं बघितलं तर इंडियन मान्सूनच्या मेकॅनिझममध्ये दोन महत्त्वाच्या गोष्टी आहेत. इंडियन ओशन डायपोल म्हणून असतं. इंडियन ओशन डायपोल म्हणजे काय, तर हिंदी महासागरामध्ये द्विध्रुवीकरण तयार होतं, म्हणजे वेस्टर्न साईड आणि ईस्टर्न साईड यामध्ये सी सरफेस टेम्परेचर कसं आहे याच्यावरती मान्सून मेकॅनिझम बऱ्याच अंशी अवलंबून असतं. तर आपण पॉझिटिव्ह डायपोल आणि निगेटिव्ह डायपोलवर चर्चा करूया. ज्यावेळेला मान्सून सुरू झाला त्यावेळेला आपल्या इकडे पॉझिटिव्ह डायपोल होता, म्हणजे वेस्टर्न साईड इकडचं जो अरेबियन सी आहे, अरेबियन सीमध्ये टेम्परेचर जास्त होतं आणि टेम्परेचर जास्त असल्यामुळे मान्सून मेकॅनिझम त्याच्यामुळे ट्रिगर होतो. आपल्याला माहीत आहे लो प्रेशर एरिया टेम्परेचर जास्त असल्यामुळे तयार होतात आणि त्याच्यामुळे मान्सून मेकॅनिझम चांगल्या पद्धतीने आणि लवकर पाऊस आपल्या इकडे सुरू झाला. पण आता काय झालेलं आहे, निगेटिव्ह डायपोल क्रिएट झालेला आहे, तो आहे बे ऑफ बेंगालवरती, म्हणजे अरबच्या बेमध्ये तो निगेटिव्ह डायपोल तयार झालेला आहे. आणि निगेटिव्ह डायपोलमुळे काय होतं तर त्या बे ऑफ बेंगालचं टेम्परेचर वाढतं आणि तिथं लो प्रेशर एरिया तयार होतात. मग हे कंटिन्युअस लो प्रेशर एरिया तयार झाल्यामुळे काय होतं, ह्या लो प्रेशरचं जे पर्जन्य आहे ते ओडिसामधून होत होत महाराष्ट्रामध्ये आणि महाराष्ट्राच्या पर्जन्य छायेच्या एरियामध्ये यायला लागलेत. सगळ्यात महत्त्वाचं कारण हे आहे जे 22 तारखेला लो प्रेशर एरिया, 22 सप्टेंबर रोजी low pressure area negative dipole जो आयडेंटिफाय केलेला होता तो बे ऑफ बेंगालवरती, आणि त्याच्यामुळे हे पाऊस म्हणजे जो रिट्रेटिंग मान्सून आहे त्याच्यासोबत हा पाऊससुद्धा यायला लागलेला आहे. आणि दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे अलॉंग शोअर जे रेनफॉल असतं, म्हणजे ओरोग्राफिक रेनफॉल म्हणतात, म्हणजे अरबच्या समुद्रातून जे वारे वाहत येतात आणि ते ओरोग्राफिक रेनफॉल देतात. म्हणजे एक अडथळा आहे सह्याद्री, सह्याद्रीवरून ते वारे वर जातात, वर गेल्यामुळे ते थंड होतात आणि त्याच्यामधून पाण्याचे थेंब तयार होऊन ते जमिनीवर पडायला सुरुवात होतात. आणि याची लिवर्ड साईड म्हणजे कोणती, जो सोलापूरचा भाग येतो तो लिवर्ड साईड म्हणजे जनरली आपण दुष्काळाचा प्रदेश म्हणतो. तर ते जे ओरोग्राफिक रेनफॉलची प्रोसिजर आहे ती ऑलरेडी आधी झालेली आहे, पण सध्या त्यालासुद्धा पॉवर मिळते आहे. का तर तिथंसुद्धा लो प्रेशर एरिया क्रिएट झालेला आहे आणि ओरोग्राफिकचं प्रपोर्शन वाढून त्याच्यामुळे लिवर्ड साईडला सुद्धा त्याचे मॉइश्चर पेनिट्रेट होऊ लागलेलं आहे. आणि त्याच्यामुळे दोन्ही बाजूने, एक तर वेस्टर्न साईडकडून येणाऱ्या wind low pressure area create झाल्यामुळे बे ऑफ बेंगालमध्ये आणि इकड ओरोग्राफिक रेनफॉलमुळे हे दोन्ही एकत्र झाल्यामुळे सोलापूर किंवा दुष्काळग्रस्त भागामध्ये सुद्धा आपल्याला सध्या जास्त पावसाचं प्रमाण बघायला मिळतं. आणि हे जर असंच चालू झालं राहिलं, म्हणजे आता आपण बघितलं की पृथ्वीचं ॲव्हरेज टेम्परेचर साधारणतः 13.2 होतं ज्यावेळेला अभ्यासाला सुरुवात झाली एक 100 वर्षापूर्वी, आणि 100 वर्षामध्ये 2024 रोजी हे ॲव्हरेज टेम्परेचर काउंट केलं गेलं ते 15.2, म्हणजे त्याच्याजवळ 2 ते नाही 1 ते 1.5 किंवा 32% वाढ झालेली आहे. डिग्री सेल्सिअस टेम्परेचरमध्ये वाढ झालेली आहे, 8 डिग्री फॅरेनहाइट टेम्परेचरमध्ये वाढ झालेली आहे. आणि ही वाढ म्हणजे हे जर कार्बन उत्सर्जन किंवा याच्यावरती आपण जर लिमिटेशन्स आणले नाहीत तर येत्या 100 वर्षामध्ये याच्यामध्ये कमीत कमी 2% टेम्परेचर वाढ होण्याची शक्यता. आणि टेम्परेचर वाढ म्हणजे सगळंच डिस्टर्ब होतं, म्हणजे ॲटमॉस्फेरिक सायकल डिस्टर्ब होणार, हायड्रोलॉजिकल सायकल डिस्टर्ब होणार, पुन्हा आईस मेल्टिंग सुरू होणार, आईस मेल्टिंगमुळे पाणी वाढणार, पाणी वाढल्यामुळे ओशन सर्क्युलेशन डिस्टर्ब होणार, ओशन सर्क्युलेशन डिस्टर्ब झाल्यामुळे आईस एज येण्याची शक्यता. युरोपियन म्हणजे जे ओशन सर्क्युलेशन असतं ट्रॉपिकल रिजनमधून उष्ण जे ओशन करंट असतात ते वरती जातात ग्रीनलँडजवळ आणि तिथं ते थंड होतात आणि त्याच्यातून उष्णता बाहेर पडते. ती उष्णता बाहेर पडल्यामुळे टेम्परेट झोनमध्ये कंटिन्युअस आपल्याला चांगलं climate बघायला मिळतं, आईस एज लवकर येत नाही. पण ही जर सायकल खाली शिफ्ट झाली, बर्फ वितळला, थंड पाणी खाली येणार आणि ही सायकल जर खाली शिफ्ट झाली ट्रॉपिकच्या जवळपास तर वरचे जे टेम्परेट झोन आहेत ते कंटिन्युअसली आईस एजमध्ये जाण्याची शक्यता आहे. ही एक सायकल डिस्टर्ब होईल असे शास्त्रज्ञांचं मत आहे. त्याच्यामुळे आपण कंटिन्युअसली त्याच्यावर वॉच ठेवून आहोत. आणि 2006 साली ज्यावेळेला ओझोन लेअर डिप्लिशन सापडलेलं होतं, कंटिन्युअस त्याच्यावरती उपाययोजना सुरू झाल्या आणि आपण प्रोपेलंट जे असतात किंवा जे एअर कंडिशनर किंवा स्प्रे याच्यामध्ये थोडं मिथेन, क्लोरोफ्लोरो कार्बनचा वापर करण्याचं प्रपोर्शन थोडं कमी केलं आणि त्याच्यामुळे आता ते ओझोन लेअर आपोआप रिकवर होण्याची प्रोसेस चालू झालेली आहे. पण कार्बन डायऑक्साईडचं proportion still be at that same position, म्हणजे अजूनसुद्धा आपण तेवढंच इमिशन करत आहोत. कार्बन क्रेडिट आणलेलं आहे गव्हर्नमेंटनं, पण कार्बन क्रेडिटमध्ये आणखीन एक अशी काय सोय केलेली आहे, जे श्रीमंत कंट्रीज असतात ज्यांच्याकडे पैसे आहेत ते कार्बन क्रेडिट ते पैसे देऊन विकत घेऊ शकतात. मग त्यांनी काय म्हणतात, हे फक्त अंडर डेव्हलप किंवा डेव्हलपिंग कंट्रीमध्ये जे प्रोडक्शन वाढतं ते प्रोडक्शन थांबवण्यासाठी कार्बन क्रेडिट आणलेलं आहे. कारण जर कोलवर आधारित तुमच्या इंडस्ट्री असतील तर त्या इंडस्ट्रीच्या प्रोडक्शनवरती बंदी येणार आणि बंदी आल्यामुळे त्यांचं प्रोडक्शन कमी होणार आणि आमचे इकॉनॉमिक बेनिफिट जाणार, असं डेव्हलपिंग म्हणजे इंडिया आणि चायना यासारख्या कंट्रीचं मत होतं. त्याच्यामुळे कार्बन क्रेडिटवरती ते सिग्नेचर तयार करण्यासाठी तयार नव्हते. मग या काही ठराविक जिओपॉलिटिकल इश्यूज जरी बघितल्या तरी इन्व्हायरमेंटच्या आडून आता इको पॉलिटिक्ससुद्धा सुरू झालेलं आहे. सर, त्याच्यावर सुद्धा आपल्याला थोडंसं लक्ष द्यायची गरज आहे. तर हे थोडक्यात माझे व्ह्यू होते ग्लोबलपासून लोकलपर्यंत, म्हणजे सोलापूरमध्ये सध्या काय कंडिशन आहे त्याच्यावर. Thank you.